औसा तालुक्यातील वानवडा रोडवर तेरा डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास एका कारला आग लागून ती पूर्णपणे जळाली. कारमध्ये एक व्यक्ती जळून मृत्युमुखी पडली होती. या प्रकरणाचा तपास करताना औसा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेने महत्त्वपूर्ण कामगिरी करत गुन्हा उघडकीस आणलाय. कर्जबाजारीपणामुळे विम्याची रक्कम मिळवण्यासाठी आरोपीने अनोळखी व्यक्तीला लिफ्ट देऊन तिचा खून करून जाळली समोर आलाय. अटकेतील आरोपी गणेश गोपीनाथ चव्हाण, राहणार विठ्ठल नगर, औसा, हा मयत बळीराम राठोड याचा मेहुणा असून तो त्याची कार क्रमांक एम एच त्रेचाळीस ए बी चार दोन शून्य शून्य वापरत होता. आर्थिक अडचणीत सापडलेला गणेश गेल्या तीन वर्षांपासून एक कोटी रुपयांचा टर्म इन्शुरन्स धारक होता. त्याच्यावर सुमारे सत्तावन्न लाख रुपयांचे कर्ज होते. कर्ज फेडण्यासाठी व कुटुंबाला विम्याची रक्कम मिळावी यासाठी त्याने स्वतःची आत्महत्या किंवा दुसऱ्या व्यक्तीचा खून करून तो स्वतःचा असल्याचा बनाव करण्याचा विचार गेल्या एक महिन्यापासून करत होता. तेरा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजता घरातून बाहेर पडलेल्या गणेशने याकतपूर रोड चौकात गोविंद किशन यादव, वय पन्नास वर्ष, राहणार पाटील गल्ली, औसा यांना लिफ्ट दिली. दारूच्या नशेत असलेल्या गोविंदला ड्रायव्हर सीटवर बसवून सीट बेल्ट लावले. सीटवर माचीसच्या काड्या व प्लास्टिक पिशव्या टाकून आग लावली व पेट्रोल टाकीचे झाकण उघडे ठेवून तो पसार झाला. कार पूर्ण जळाल्यानंतर गणेश सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथे पसार झाला. मात्र पोलिसांच्या संयुक्त पथकाने त्याचा पाठलाग करून त्याला अटक केली. या प्रकरणी औसा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक पाचशे एकवीस दोन हजार पंचवीस, कलम एकशे तीन एक, दोनशे अडोतीस भारतीय दंड विधान अनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. The police news bureau, Ausa.